नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
माले गावासाठी कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी नियुक्तीची मागणी, लाक्षणिक उपोषणाचा इशारा. गेल्या दोन वर्षापासून मालेगावात कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी नसल्यामुळे गावाच्या विकास कामांवर मोठा परिणाम होत आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता सुहास पाटील यांनी प्रशासनाला निवेदन देत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला आहे. सदर निवेदन श्री सुहास लक्ष्मी बाबूराव पाटील यांच्या वतीने गट विकास अधिकारी वर्ग एक, पंचायत समिती पन्हाळा यांना सादर करण्यात आलं आहे. त्यात नमूद करण्यात आलं आहे की मालेगावची लोकसंख्या सुमारे पाच हजार सातशे पंचेचाळीस असूनही दोन हजार तेवीस पासून गावात पूर्णवेळ ग्रामविकास अधिकारी नाहीत. त्यांच्याकडे कोतोली ग्रामपंचायतीचा अतिरिक्त कार्यभार आहे. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत योग्य ते निर्णय न झाल्यास एक ऑगस्टला एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे, असा ठाम इशारा निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनाची प्रत मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर आणि ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र शासन कोडोली पोलीस ठाणे यांना दिली आहे. स्थानिक प्रशासनाकडून या मागणीची गंभीर दखल घेतली जाईल का? गावाच्या भविष्याशी निगडीत असलेली ही मागणी गांभीर्याने घेऊन उर्वरित निर्णय व्हावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.